नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. तर आज मित्रांनो लय दिवसांना फिरायचा योग आलेला आहे आणि मी आज आलेलो आहे ताम्हिणी घाटाच्या इथे. एक विळेगाव आहे वरचीवाडी. आणि म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी माणगावला काही कामानिमित्त गेलतो आणि आमचे मित्र कळंबोलीहून आलेत. हे दोघं दाखवतो तुम्हाला. हे बघा बघ, हा आहे विकास आणि हा विक्रम.
विकास.
तर हे माझ्यासाठी म्हणजे कळंबोलीहून आले आणि आमची इथं भेट झालेली आहे, विळे वरचीवाडीच्या इथे भेट झाली. आणि आता इथून पुढे आपण कुठे चाललो आहे?
देवकुंड धबधबा.
तर देवकुंड धबधब्यावर चाललो आहे. आणि आता चला, आता जाऊया पुढे. हे दोघे पनवेलहून आलेत आणि हे तुम्हाला मी लोकेशन सांगतो. आता आपण चाललेलो आहे देवकुंड धबधब्यावरती चाललेलो आहे. तर आता बघ तुम्हाला सांगतो, हे बघा वरचीवाडी. हा जो रोड येतो ते पालेकडून येतो सुधागड पाणी, आणि हा जो रोड येतो तो पुढे राईटला माणगावला जातो आणि सरळ हा पुण्याहून रोड येतो. तर आपण आता सध्या इथं आहे वरचीवाडी, या इथं आहे विळे वरचीवाडीच्या इथे. आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे 5 किलोमीटर आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला चालू होणार आहे ट्रॅक. तर चला.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast.
अरे पाणी इकडून पण शॉर्टकट आहे आपल्याला.
I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know.
मित्रांनो, आपण सध्या आता भिरा आहे मेन बेस विलेजच्या इथं आहे आणि इथं गाडी पार्किंग केली बघा. आणि पार्किंगसाठी 30 रुपये एवढी इथं आकारली जाते. आणि इथून आपला चालू होत आहे देवकुंडचा ट्रॅक. असा ट्रॅक आता चालू झालेला आहे आपला बघा. आता उतरत आहे थोडंसं. देवकुंडकडे जाणारा मार्ग, ग्रामपंचायत पाटणूस.
फिटनेस महत्वाचा आहे.
मित्रांनो, आम्हाला पहिल्याच स्टेपला एवढा दम लागला, अजून भरपूर ट्रेकिंग करायचे. आम्ही हे बघा, छोटंसं गाव आहे, त्या गावातून आपल्याला देवकुंड धबधब्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. अशी लोकवस्ती राहते तिथे.
देवकुंडच्या इथं आलो, पार्किंगवाल्याने 30-30 रुपये घेतले. पुढे गेलो आणि पुढं आपल्याला 2:45 वाजल्या तिथं गेटवरती. तिकीट काय दिले नाही त्यांनी, सोडलं नाही. ते बोलले की 2पर्यंत आहे. लय मोठा पचका झालेला आहे. तर आता चाललेलो आहे घराकडं.
काय ना, आता बोलू शकत नाही.
काय झाला विषय, काय झाला?
विषय काय आहे, 2चं टायमिंग आहे, थोडा लेट झाला आम्हाला पोचण्यासाठी, एंट्री बंद केली.
काय नटापाटा करायला
आता हा एक जणाला जाऊन द्या.
गेलता कसं आहे?
एक नंबर आहे.
बरं आहे ना? हो, आम्हाला सोडत नाही तिथनं. 2:30 वाजले आम्हाला इथं. 2:30 वाजता म्हणले बंद. हां ना, हां
ना ना बंद होतं. काय होतं, काय होतं माहिती का? तिकडनं येताना जो अंधार पडतो का नाही,
हां,
इथून 9 किलोमीटर आहे आतमध्ये चालत जायचं.
त्या अंधारामध्ये प्राणी वगैरे काय झालं.
9 किलोमीटर. किती वेळ लागतो वरती जायला?
9 किलोमीटर.
3 तास.
2-2.5 वरती मस्त आहे.
अच्छा, किती वेळ तुम्ही तिथं आनंद घेतला?
हां, 1-1.5 तास, 1.5-2 तास आनंद घेतला.
1.5 तास. तिथे पोचला कितीला?
मॅडम लोक कुठं तिकडे, तुम्ही तिकडे जावा, तिकडे नका, तिकडे जावा, तुम्ही फेमस होता
तर आम्ही इथून किती वाजता निघलो? हा, 1:30 वाजता पोचलो तिथे.
1:30ला पोचला.
1:30ला पोचलो.
आणि मग तिथून रिटर्न यायला एक सव, अच्छा,
रिटर्न 3:15 वाजता.
सर.
3:15ला.
त्या मागचे स्टडी पॉईंट मार्फत सल निघाले होते.
इंदापूर.
अच्छा,
आप्पा व्यवहारे म्हणून त्यांचं नाव आहे.
हां.
त्यांनी सो खर्चावर सगळ्यांना इथंपर्यंत आणलं.
आप्पा व्यवहाराने व्यवहार केला तुमचा, म्हणजे व्यवहार सगळा बघितला.
हा, व्यवहार केला, व्यवहार केला आणि व्यवहार केल्यामुळे सगळे खुश आहेत.
अच्छा अच्छा, अरे वा, बघू शकता.
बाकी काय नाही. आप्पा 2 मिनिटं या ना, प्रतीक्षा करतायत ते सगळे.
आलतो असं फिराया,
अच्छा, तुम्ही हे पोर सगळे मुलं घेऊन आला का तुम्ही?
फिरून पोरांना सगळे फिरावं. हा, मुलं घेऊन आलो.
खूप चांगलं. हे बघा, स्पॉन्सर हे आहेत आप्पासाहेब. तर ह्या लोकांना सगळ्यांना घेऊन आलेले आणि खूप छान वाटले ह्या यांच्यासोबत. कुठून आला तुम्ही मित्रांनो?
जाताना इंदापूर, इंदापूर, पुणे जिल्हा,
इंदापूर कुठलं? मानगाव आपलं
पुणे जिल्हा.
पंढरपूरच्या आणि बारामतीच्या मधलं गाव इंदापूर,
इंदापूर, सोलापूर हवे.
सोलापूर तिकडं.
सोलापूर.
सोलापूरला टच पुण्यात होता.
अच्छा, अरे हां
तिथून जेवढं इतके चालू ना आपण 2-2.5 तास, त्यापेक्षा तिथे गेलो नंतर असं एन्जॉय बिन्जॉय एक नंबर होता.
हां, तुमची भाषा लय रांगडी भारी आहे हो.
हा.
कुठली सोलापूरची ना?
हो, रांगडे, सोलापूर, सोलापूर.
ओके, चला धन्यवाद सगळ्यांनी. सध्या आहे पुणे आणि रायगडच्या सीमेवरती, झिरो लाईनवरती आहे हे बघा. आणि हे बघा, थोडं पुढे गेलं का ना इकडे 4 पावलं की ते पुणे चालू होतं. आणि इथं आता आहे मी मानगावमध्ये, मानगाव रायगड, रायगडमध्ये आहे, रायगड जिल्ह्यात. आणि अजून थोडंसं पुढे गेलो 4 पावलं चालत का मग इकडे पुणे चालू होतं. हे बघा, असं वातावरण झालेलं इथे. हे बघा तिकडे धुक्याची चादर बघा, आग लागली काय तिकडं. Welcome to Pune.
पुणे तिथं काय उणे. धन्यवाद भाई विकास. गड्डी चला रे गड्डी. आणि.